Audio Jungle.
विचारसभेचे प्रमुख मार्गदर्शक राष्ट्रवादी अजितदादा पक्षाचे मराठवाड्याचे नेते आमदार प्रताप पाटील चिखलीकर, माझे सहकारी ओमप्रकाशजी पोखरणा, अविनाशजी घाटे, मोहनरावजी हंबर्डे, राष्ट्रवादी पक्षाचे जिल्हा अध्यक्ष दिलीपरावजी धर्माधिकारी, व्यंकटरावजी पाटील गोजेगावकर, जीवन पाटील गोगरे, सगळ्यांच्या पदाची नावं घेत नाही, खूप उशीर झालाय, वसंत सुगावे, प्रवीण पाटील चिखलीकर, शिवराज पाटील होटाळकर, अशोक पाटील मुगावकर, विशंभर पवार, विक्रम देशमुख तळेगावकर, शिवाजीराव धर्माधिकारी, शिवचंद्र ढगे, सरजीत सिंगजी गिल साहेब, नागनाथ पाटील, शहर अध्यक्ष डॉक्टर सो सुरेखा पाटील, डॉक्टर सो मिनल पाटील खतगावकर, चिरंजीव रवी, चिरंजीव बाळासाहेब, श्री गंगाधर भांगे, रणजित पाटील हिवराळे, ज्ञानेश्वर कदम, व्यंकटराव पांडवे, दीपक पावडे, मंगल देशमुख, मोहित पाटील सुगावकर, बाबारावजी बाले, साईनाथ निवळे, संतोष चंदनकर, आनंदराव बिराजदार, रावसाहेब पाटील शिंदे, शिवा रेड्डी, गंगाधर नरवाडे, दिगंबर पाटील खंडगावकर, दत्ता पाटील, सदाशिव पाटील, गंगाधर नरवाडे, बालाजी माळेगावे, मारुतीराव दगडे, माधव आगमारे, हनुमंतराव पाटील बामणीकर, रावसाहेब मोहिते, बालाजी भोसले, रमेश मंगनाळे, संतोष पुयड, मारुती दगडे, नंदू पाटील रातोळीकर, दीपक शिंदे, जयराम पाटील, दत्तारी पाटील काळगुडा, राजेंद्र पाटील, निळकंठ शिंदे, राजेंद्र कापावार, शिवाजी पाटील कृष्णूरकर. सगळ्यांची आता नावं घेत नाही, खूप मोठी यादी आहे. उपस्थित सर्व प्रमुख कार्यकर्ते आणि उपस्थित मित्रो, मी सर्वप्रथम आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो की कालच अशा प्रकारच्या विचारसभा घेण्याचा विचार माझ्या मनामध्ये आला आणि काल तुम्हाला संध्याकाळीच आपण सगळ्यांना कळवू शकलो. एवढ्या मोठ्या संख्येनं आपण सर्वजण उपस्थित राहिलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे सर्वप्रथम मनापासून आभार व्यक्त करतो. अतिशय सुंदर भाषणं झाली, त्याच्या विस्तारात मी जात नाही. प्रतापराव येण्याच्या अगोदर काही लोक बोलले, कार्यकर्ते वानखेडे बोलले, अतिशय चांगलं बोलले ते. अशोकराव मुगावकरचं भाषण झालं, ते खूप चांगलं झालं. पोखरणा साहेब बोलले आणि आता माननीय आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी विस्ताराने तुम्हाला सर्व राजकीय परिस्थिती महाराष्ट्रातली, नांदेड जिल्ह्याची त्यांनी सांगितली. मी त्या विस्तारात जात नाही. मी तुम्हाला अशोक पाटील मुगावकर म्हणल्यासारखं तुमचा माझा संबंध एकोणीसशे ऐंशी पासून आहे. एकोणीसशे ऐंशी ला जाधव मी पहिल्यांदा उभा टाकलो, म्हणजे आज पंचेचाळीस वर्ष झाली तुम्हाला. आता बघा ना, आमचा जमादार रात्री आलतो तुझ्या वाडीला ऐंशी मध्ये, तोही माणूस आज इथं उपस्थित आहे प्रतापराव. हे नातं आहे. गेली पंचेचाळीस वर्ष मी तुमचा विश्वास संपादन करू शकलो याचा मला मनापासून आनंद आहे. पदही मला काही कमी मिळालं नाही, मी तुम्हाला सांगतो. तीन वेळा आमदार, तीन वेळा खासदार, मंत्री, हे आपल्या सर्वांच्या लोकशाही पद्धतीने आपण जी ताकद मला दिली त्या ताकदीतून मला ही पदे मिळाली. पण ह्या पदाचा उपयोग मी तुमच्यासाठी केला. म्हणजे लहान मोठी म्हणजे जी काही ताकद असेल. मधल्या काळामध्ये आम्ही बीजेपी मध्ये गेलो प्रतापराव, आणि मला नम्रपणाने सांगितलं पाहिजे की अशोकराव पडले ते प्रतापराव तुमच्यामुळं आणि माझ्या बीजेपीच्या प्रवेशामुळं. घाटे पंच प्यारे, तू पोखरणा, व्यंकटराव विजयगावकर, आपण सर्वजण प्रवेश केला, मी तुम्हाला सांगतो. नाहीतर आपल्या या भागामध्ये भारतीय जनता पक्षाचं फार नेटवर्क नव्हतं. काय झालं, कुठं होतं? त्यामध्ये अशोकराव पडले आणि प्रतापराव जिंकले. मध्ये पोटनिवडणूक लागली बिलोली मतदारसंघाची. अंतापूर दुःखद निधन झालं. आमचे ओमप्रकाश पोखरणा प्रस्ताव घेऊन आले की दादा अशोकरावचं म्हणणं आहे की यावेळेस त्यांना आपण सहकार्य करावं प्रतापराव.
आम्ही विचार केला, बाई मेहुणा आहे, आता आपलंही वय झालेलं आहे, किती दिवस त्याच्याबरोबर भांडा. आणि आपण त्यावेळेस अंतापूरकरला मदत केली आणि अंतापूरकर त्यावेळेस तुम्हाला फार परिस्थिती वाईट होती प्रतापराव, बेचाळीस हजार मतांनी निवडून आले. आणि प्रतापरावला माहित आहे सगळी निवडणूक तुम्ही होतात. परत अशोकराव बीजेपी मध्ये गेले. आमचा बाळासाहेब बोलला थोडस, दादा पुढे बोलायला भीती वाटते, पण बोलायचं ते बोलून गेलं मी तुम्हाला. बाळासाहेब म्हणतो ते खरं आहे, दोन वेळेसचे म्हणजे निर्णय चुकले प्रतापराव, आणि तुम्हाला त्याची जाणीव आहे. अशोकराव बरोबर मी बीजेपी मध्ये जायला नको होतं, तो निर्णय माझा चुकला. आणि परत काँग्रेसमध्ये जाऊन उभं राहायला नको होतं. ठीक आहे, गणित केव्हा चुकतं तुम्हाला माहित आहे, पण प्रतापराव या ठिकाणी अतिशय सुंदर बोलले, मला वाटते पोखरणा बोलले. त्यांनी उदाहरण दिलं की मी तीन वेळा हरलो आणि एक वेळा जिंकलो, दिलं ना. तसा माझाही इतिहास तसाच आहे. मी पहिली निवडणूक फक्त अडीचशे मतांनी हरलो. म्हणून बाळासाहेब फार निराश व्हायचं काही कारण नाही तुम्हाला. निवडणुका आहेत, मोठमोठे नेते देखील पडतात, तुम्हाला माहित आहे. म्हणून दुःख एका गोष्टीचं आहे की ज्या लोकांना आपल्याला विश्वास दिला होता त्यांनी आपल्याशी विश्वासघात केला, याचं मात्र दुःख आहे तुम्हाला. त्याच्यावर मला फार भाष्य करायचं नाही. आता व्यंकटराव पाटील तर नाहीच स्टेजवर, गेले ते. निवडणुका झाल्या, व्यंकटराव शिवराज घरी आले. व्यंकटरावचं दुःख तेच होतं की तिथं आमचे बालाजीराव पडले होते, तुम्हाला माहित, मुखेडमध्ये खतगावकर. दादा आपण काय करायचं? मी म्हणलं की बा आपल्याला बदल तर करायचा आहे, पण प्रतापरावला विश्वासात घेऊन बदल करायचा. हे शब्द आहेत प्रतापराव का. मग त्यांची चर्चा झाली, मग गाई गाईनं करता करता अविनाश आणि पोखरनास आहे, मी म्हणलेलं केले त्यांनी, तुम्हाला माहित नाही. बीजेपीत जा बीजेपीत, काँग्रेसमध्ये या काँग्रेस, बीजेपीत जा, त्यांना काही दोष देता येत नाही मला तुम्हाला माहित. आणि माझा पहिला प्रस्ताव दादाकडे घेऊन जाणारे प्रतापरावच आहेत अशोकराव. त्यांनी मला मुंबईला नेलं, दादांची भेट करून दिली.
मी दादांना त्यावेळेस म्हणालो की मी थोडं कार्यकर्त्याशी विचार विनिमय करतो आणि मी निर्णय घेतो. हे अजितदादाचं फार मोठं मोठेपण आहे की ते स्वतः माझ्या घरी आले प्रतापरावच्या म्हणण्यामुळं आणि स्वतः येऊन मला म्हणाले की दादा भास्करराव तुम्ही आमच्याबरोबर काम करा. दादाच्या नेतृत्वाबद्दल अतिशय सुंदर शब्दामध्ये प्रतापराव या ठिकाणी वर्णन केलं, मी त्याच्या विस्तारात जात नाही. महाराष्ट्रामध्ये दिलेला शब्द पाळणारा नेता अजित पवार असं त्यांचं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लौकिक आहे. तर आमचे मुगावकरचं अतिशय चांगलं भाषण झालं आणि ते बोलता बोलता म्हणले काहीतरी काय आमच्या निवडणुकीमध्ये काय कलाकारी करू नये, काय कार्यकर्त्याच्या निवडणुकीत काय ते मला थोडं आठवतं आता वयाच्या मानाने काय म्हणलं नाही. आमच्या कलाकारीमुळेच तुम्ही सभापती झालता, तुम्हाला माहिती आहे.
तसं म्हणू नाही, तसं म्हणू नाही.
काय म्हणले?
गाडीत गाड्या करतात पहिले कार्यकर्ते, त्यामुळे हेच करतात म्हणून आमच्या गाडी.
हा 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 मग तेच म्हणलं की आम्ही काड्या आम्ही काड्या केल्याहून तर सभापती झाल्या की.
कोण आहे?
आम्ही काड्या सभापती करायसाठी करतो, तुम्हाला माहित नाही, बाकी काही काड्या करत नाही. ते काड्या कराव्या लागतात, काड्या केल्याशिवाय तुम्हाला माहित नाही लोकशाहीमध्ये. आता प्रतापराव नाही तुम्हाला माहित नाही, सर्वसामान्य कार्यकर्त्याला सभापती केले, मी नावं घेत नाही, करावं लागतं तुम्हाला माहित नाही. आमच्या काडीमुळं तुमचं नेतृत्व तयार होतं, म्हणून आमच्या काडीला तुम्ही तुमची गाडी समजू नका. तुमची गाडी आमची गाडी वेगळी आहे. मी तुम्हाला आमची गाडी ही कार्यकर्त्याला सभापती करायची आहे आम्हाला. बाकी बघा, विनोदात सांगितलं मी त्यांना. ह्या सर्व पक्षप्रवेशामध्ये
हेच करतात म्हणून आमच्या गाडी.
हा मग तेच म्हणलं की आम्ही काड्या आम्ही काड्या केल्याहून तर सभापती झाल्या की.
कोण आहे?
आम्ही काड्या सभापती करायसाठी करतो, तुम्हाला माहित नाही, बाकी काही काड्या करत नाही. ते काड्या कराव्या लागतात, काड्या केल्याशिवाय तुम्हाला माहित नाही लोकशाहीमध्ये. आता प्रतापराव नाही तुम्हाला माहित नाही, सर्वसामान्य कार्यकर्त्याला सभापती केले, मी नावं घेत नाही, करावं लागतं तुम्हाला माहित नाही. आमच्या काडीमुळं तुमचं नेतृत्व तयार होतं, म्हणून आमच्या काडीला तुम्ही तुमची गाडी समजू नका. तुमची गाडी आमची गाडी वेगळी आहे. मी तुम्हाला आमची गाडी ही कार्यकर्त्याला सभापती करायची आहे आम्हाला. बाकी बघा, विनोदात सांगितलं मी त्यांना.
ह्या सर्व पक्षप्रवेशामध्ये प्रतापराव अविनाशचा आणि आमच्या अशोकरावचा फार सिंहाचा वाटा आहे. त्यांनी जे लायझॉन केलं मधल्या काळामध्ये, हा इकडे खरं तर काही लोकांचं असं म्हणणं होतं किंवा आहे तिथं राहा, कशाला गडबड करता, असाही काही विचार काही लोक म्हणत होते मी तुम्हाला सांगतो. पण त्या दोघांनी मधल्या काळामध्ये माझ्याशी संपर्क साधला. प्रतापराव, मला विश्वास आहे की तुम्ही आम्ही खांद्याला खांदा लावून काम करू आणि आपला पक्ष नंबर एकचा पक्ष नांदेड जिल्ह्यामध्ये करू, याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही. तुम्हाला आठवत असेल, जिल्हा परिषद अध्यक्ष या पक्षाचा होता होता फक्त श्रीनिवासराव याच पक्षात होते त्यावेळेस. आणि परिस्थिती जशी आहे मी तुम्हाला सांगतो, आज आपल्या राष्ट्रवादी पक्षाला फार मोठा पाठिंबा मुस्लिम समाजाचाही आहे. प्रतापराव, आज तुम्ही जिथे जिंकलात, अगोदरच तुमचं होतं त्यांच्यामध्ये काम, आणि राष्ट्रवादीमध्ये गेल्यामुळं मुस्लिम समाजानं भरभरून तुम्हाला प्रेम केलं. इथेही माझी या मतदारसंघामध्ये तीच परिस्थिती आहे. आमचे मुस्लिम बांधव असतील, दलित बांधव असतील, यांनी नेहमीच आम्हाला ताकद दिली. म्हणून दिलीप, तयारीत राहा, चिंता करू नको. आम्हा दोघांची ताकद आहे, पण पळाव तुला लागेल, तुम्हाला माहिती काय. मला आठवतं, मी अण्णाच्या प्रवेशामधलं त्यांचं भाषण ऐकलं. कोणाचं? मी टिप्पा दादांचं. दादा म्हणले काही पक्षाच्या सुरुवातीपासून आहेत, काही आता आलेत किंवा पुन्हा येतील. ज्याच्यामध्ये ऊर्जा आहे, जो पक्षाला वाढवेल आणि ज्याच्यामध्ये निवडून येण्याची क्षमता आहे, दादा त्यालाच तिकीट देणार आहेत, तुम्हाला सांगतो. म्हणून प्रतापराव, आम्ही गाड्या करूनही काय होणार नाही. तुम्ही तुमची ऊर्जा वाढवा, ताकद वाढवा. नेता आपला असा आहे, एअर कंडिशनमध्ये बसून निर्णय घेणार नाही, मी तुम्हाला सांगतो. त्यांना महाराष्ट्रातल्या खेड्यापाड्यापर्यंतची माहिती आहे. आम्ही आल्यामुळं दिलीप, जुन्याला काही होणार नाही, जुन्याला घेऊनच आम्ही काम करू, त्याबद्दल उगाच चिंता करू नका. मात्र पैलवानकी आत्तापासून सुरू करा, नाहीतर सकाळी तूप खाऊन रात्री पैलवान होता येत नाही. आरशात बघितलं तर निवडणूक आली की मी उभा राहतो, नाही होणार. दंड बैठक आजपासून मारावं लागतील, तुम्हाला माहिती आहे. आणि आमच्या अशोकरावनं अजून फार चांगली सूचना केली.
सरपंच व्हायसाठी काय खर्च आहे आणि जिल्हा परिषद सदस्य व्हायसाठी काय खर्च आहे? बोलता बोलता बोलून गेलात तुम्ही. तुमचं भाषण म्हणजे लोकांना थोडं मार्गदर्शन करणार राहत तुम्हाला माहिती. म्हणून दिलीप, असे घोडे हुडकून काढ पाग्यावरले, जे लोकांची नाळ ओळखणारे आहेत, पळणारे आहेत, आणि त्याला थोडस स्वतः दाना खाता खाता निवडणुकीमध्ये दुसऱ्याही घोड्याला दाना द्यावा लागेल तुला माहिती. परिस्थिती आहे. तुमच्या वडिलाची, तुमच्या काकाची परिस्थिती वेगळी होती, ते आमच्यापेक्षा सिनियर होते, पण त्यांच्याखाली मला काम करायची संधी मिळाली तुम्हाला. आता कार्यकर्त्याला गादीवर बसून कोणतं पद मिळणार नाही. ज्या कार्यकर्त्याला लोकांमध्ये जायचं आहे, लोकांचे प्रश्न सोडवायचे आहेत, लोकांशी नाळ जोडवायची आहे आणि संघर्ष करायची तयारी आहे, त्या कार्यकर्त्याला अजितदादाकडे भरपूर संधी आहे. मी प्रवीणचं नाव घेतलं घेतलं प्रतापराव म्हणाले मिनलबद्दल, सो प्रणिता इतकंच मिनलवर ते या ठिकाणी पुढच्या दृष्टीने आपण तिला शक्ती देण्याचं काम करतील करतील मला विश्वास आहे तुम्हाला. प्रतापराव म्हणाले किंवा आज तुम्ही जाहीर करा. आज आम्ही जाहीर करतो, तुम्हाला माहित नाही की तुम्ही जा, पोखरणाजी जा, तारीख घ्या, आपल्याला प्रवेशाचा कार्यक्रम नरसी.
Audio Jungle.